आचारी नगरी देखुनी सरपारी कुदरुस्तया जातो.
आता जसा सूर्य निघाल्यानंतर सगळ्या अंधकाराचा काय होतोय, नाश होतोय, अंधकार सगळा लोपला जातोय, तसं हे कुणाला उपमा दिलेली आहे का नाही लवाला? जे वीर आहे आणि जे सामर्थ्य आहे, कारण हे आपल्याकडे तेवढं सामर्थ्य असलं पाहिजे, आपल्याला भेटा कामा नाही. तसं सूर्य काय झाल्यानंतर उगवल्यानंतर सगळा अंधकार या पृथ्वीवरचा काय होतोय, नासला जातोय. तसं आपल्या देहामध्ये जर ज्ञान आलं तर अज्ञान पळून गेल्याशिवाय राहत नाही, असं त्या रणभूमीच्या ठिकाणी झालेलं आहे.
तेने नादे अंबर गरजे ऐकून दशरथा विरवो
हा मग आता एकच आरोळी सोकले ठोकले सगळे सैन्य कसं झाले गेले, दचकले गेले. त्याचे सिंहाने आरोळी सोडावी आहे की नाही, सगळे प्राणी कसे होते ते स्तब्ध होते. असा हा कुणाचा पुत नातू आहे? दशरथ राजाचा नातू आहे, प्रभू रामचंद्राचा पुत्र आहे, त्यांनी आरोळी ठोकलेली आहे.
चालिला तो शत्रुघ्न पादाळ खिळावा म्हणजे बाळा रणी उतावळा होऊ नको.
आता लव जसं पुढे सरसावलं तसं शत्रुघ्नाने सांगितले, हे लव बाळा धीर धर, लय उतावळापणा करू नको, युद्ध करण्यासाठी आलेला आहे. नाही का नाही? कोणी सांगितलं बारीक पोराला सांगितलं, मोठे माणसं सांगतात का नाही? तसं काय सांगितलं शत्रुघ्नाने, जरा धीर धर, लय गडबड करू नको.
कोण जननी पिता कोण वयतरी दिसते पुरुषार्थ कठीण दिसताय.
आता शत्रुघ्न लवाला विचारायला चालू केले, अरे बाळा तू कुणाचा कोण, तुझ्या वडिलाचं नाव काय? वय तर लहान दिसते, जरा काय कर, धीर धर, है का नाही? पण एवढं लहान असताना सुद्धा म्हणून विस्तावाला लहान म्हणता का म्हणे, एक मुलंगी असले ते अख्खं सगळं जाळल्याशिवाय राहत नाही. मग असं तुझ्या पित्याचं नाव काय, तो कोण आहे, असं शत्रुघ्न विचारलं. काय म्हणतात?
जानकीचा बाळा सूक्ष्म कैसा वदा वानळा हनुमेले वेळला तृणाचळ तो वानर काय म्हणावा.
तो वानर काय म्हणावा, आहे का नाही? मी जानकीचा बाळ आहे का नाही? कुणाचा बाळ आहे मी? सीते मातेचं बाळ आहे. माझ्या आईचं नाव काय, बापाचं नाव सांगितलं का? बघा रामायणात ही ओळी घेण्यासारखी बघा अंतःकरणामध्ये. आपल्याला जर आपल्या पोरांना म्हणलं की मी माझ्या आईचा, तर आपल्याला लय राग येतोय. येतो का नाही? येतो का नाही? अरे मी तुझा बाप आहे, पण तसं नाही सांगितलं, मी जानकीचा बाळ आहे.
कुणाचा बाळ आहे?
जानकीचा.
मग जाणीव आहे का माझ्याकडे? नाही. बघा आपल्याला कळलं पाहिजे. आपण रामायण एवढे दिवस ऐकतो पण आपल्याला पोरगं सुद्धा म्हणतं म्हातारा काय कळत नाही, निघालं बोंबलत. कुठं म्हणताय? नाही पटलं तुम्हाला?
पडतंय पडतंय.
आज गुरुवार आहे, निघाला उधळत म्हणतं हे काय करीत नाही. ऐका आपली पात्रता, याला काहीच घेणं नाही आणि आपल्याला घरी गेले कोणी बोलूही देत नाही. पण इथं लवनं काय सांगितलंय, मी सीता मातेचा काय कुमार आहे असं सांगू लागलेलं आहे.
परिसा काय पाषाण पण तुझ्यात म्हणून नये वामन कारकारी पित्याचे वान तया काय चतुपद म्हणावे.
आता हे काय म्हणावं, आता त्याच्यासारखं तर कोण येणार आहे? आता जानकी सांगितलं ज्याला जाणीव आहे त्याला कळलं असं नाही प्रभू रामचंद्राचं नक्की पुत्र आहे. है की नाही? आपण रामायण माग ऐकून गेलेलं आहे. प्रभू रामचंद्राने सांगितलं, कारण का आता हिला कुठं सोडायचं? वाल्मिक ऋषीच्या आश्रमाच्या ठिकाणी सोडून द्यायचंय. कुठं? मन दुःखी झालं ना, लक्ष्मण दुःखी झाले का नाही? रडले, पण तिथं सोडलं गेलेलं आहे. पण जेव्हा नाव सांगितलं तेव्हा कळलं पाहिजे. आपल्याला बी रामायण ऐकायचंय, मग या रामायणातून एक तरी ओवी अनुभवावी. अख्ख्या अध्यायामध्ये एकच ओवी महत्वाची आहे आणि तेवढंच आत्मसात करता आलं पाहिजे. असं हे सगळं कथन आपल्याला गोड सांगितलं गेलेलं आहे, पण हे आध्यात्मिक आहे. आपण आपल्या वर्तणुकीने बाहेर नाही घेणार आहे. पण हे कसं बाळ आहे, एवढं तेजस्वी बाळ आहे आणि एवढं सुंदर आहे असं सांगू लागलेले आहे.
चिंतामणी कल्पतरुच्या वृक्ष पाळी पाळा सुधा ठिकाणी ज्वाला ज्ञाते पंडितन करीत.
ओ ज्ञातेपण न करीती पाषाणामध्ये जसं पाचू आहे, ऐका माणिक आहे, मोती आहे, तसा एकच तेजोमान कोण दिसायला लागलाय? बालक दिसायला लागलाय. पाषाण तर सगळीकडे पडले गेले आहेत ना, आणि त्या सगळ्या दगडाला किंमत नाही, पण त्या दगडामधून हिरा मिळावा, त्याच्यातून माणिक मिळावा, त्याच्यातून मोती मिळावा, असा हा चमकदार कोण आहे? बघा कसं दिसलं जातंय. मग ही आपल्याला जाणीव झाली पाहिजे. माझ्याकडनं मला काय कर्म करता आलं पाहिजे, भगवंता तू कर्म करून घ्यावं, असं त्या लवाचं गुणगान गाऊ लागलेले आहे.
इलवारीसी आधी जसा समान सद्गुरु तया मानने मानव आयुष्य.
आता हीच कृपा झाली पाहिजे. सद्गुरूची शिकवण ऐकली पाहिजे माते पित्याची, आपल्याला त्यांच्या संगोपनामध्ये राहिले पाहिजे, तरच चमक अंतकरणामध्ये भरल्याशिवाय राहत नाही. बघा परमार्थ करायचा असेल तर अंतकरणावर आपल्या ते चेहऱ्यावर तेज उत्पन्न झाल्याशिवाय राहत नाही. असं हे बालक कसं दिसायला तेजमान दिसू लागलेलं आहे.
जे चतुराची नव्हे युक्ती ज्ञान पंडित मित्रे मानिती मज बाईच्या संग्रामा प्रती नमने सुमती विरजदा.
आता हे चतुर असणार आहे तर चतुर्वेद सांगितलं गेलं, पण पंडिताला पटत नाही. पटतं का? आपल्यापेक्षा शाना असेल तर त्याला कधीच पटत नाही आपला शब्द. पटतो का? नाही पटत. ब्राह्मणाला आपलं पटतं का? नाही पटणार. का? त्यांचं त्यांचं ज्ञान त्यांच्या पुरतं आहे. आपण खरं जरी सांगितलं तरी पटणार नाहीये. असं ते बाळ कसं तेजमान आहे. मग आपल्याला याच्याकडे माझ्याकडे आला तो मी पण आहे, माझ्याकडे आला तो अहंकार आहे. आणि अहंकार जर गेला तर मला त्याची किंमत कळणार आहे, मला त्याचं तेज कळणार आहे. आता पंडिता पुढे डबगाणे. आपण किती ज्ञान सांगा, पंडित आचार्य असेल ते आपल्या कसे म्हणते तर यांचं डबगाण आहे सगळं. असं रामदास स्वामींनी स्पष्ट लिहून दिले. पंडिता पुढे आपण किती शानपणा सांगा, आपल्याला जरी उत्तम आत्मज्ञान असेल तरी ते आपलं काय म्हणते तर हे डबगाणं बोलते, डबगाणं. असा तो बाळ कसा चतुर आहे.
ऐकून लहूचे वचन संतोषला सुमित्रा नंदन मन मान वारू येणे ऐकले नेला.
एवढे सगळे कथन जेव्हा लवांनी सांगितलं तेव्हा शत्रुघ्नाला खून पटली गेलेली आहे. आहे का नाही? मग याच्यामुळे हे वारू सोडत जाणीव आली ना, आहे का नाही? मुळाकडे गेले, आपल्याकडे मुळाकडे जाता आलं पाहिजे, परेकडे जाता आलं पाहिजे. श्रवण इथंच नाही करायचं किंवा पाहणं इथंच नाही, परेपर्यंत गेलं पाहिजे. म्हणून हा बाळ करता यांनीच वारू पकडला गेलाय आणि हाच आपल्याच कुळातला ही जी जाणीव झाली. व्यक्त नाही केलं शत्रुघ्नाने. व्यक्त केलं का? नाही केलं. मग आपल्याला व्यक्त करता येत नाही. माझ्याकडे किती ज्ञान आहे हे व्यक्त करता कामा नाही, आत्मसात करता आलं पाहिजे. असं शत्रुघ्नाने याचं सगळ्या त्या बालकाचं ऐकलं आणि अंतःकरणामधला अभिमान सगळा नाहीसा झालेला आहे.
आधी सुराचारी दाखवी पडी पुढील पाय मागे न पाळी केवळी शब्दिया परवळी येऊन द्या.
एवढा हा बालक आहे, जसा उभारलाय तसाच आहे. मागचा पाय पुढे नाही आणि पुढचा पाय माग नाही. एकनिष्ठ आहे आणि सामर्थ्याने कुठे उभारलाय? समोर उभारला गेला, हलायला सुद्धा तयार नाही. एवढं भलं मोठं सैन्य आलं होतं, असं शत्रुघ्न कुणाला त्या लवला पाहून बोलू लागलाय.
याची मजा येऊता करीता लौकिक येईल पाय लघुता मला शत्रुघ्न बालकायावर तरणी अभिरा तराविला.
आता बालक बघून लौकिकता येईल असं कोण म्हणाले? शत्रुघ्न म्हणा. आता बालकाबरोबर युद्ध केलं, मोठ्या माणसाने बारक्या बरोबर जर मारहाणी करायची म्हणजे ते पटत आहे का? पण ज्ञानी असेल तेच बोलल ना, ज्याला ज्ञान नाही ते काय. आता पहिले आहेत ना सगळे, मग याच्याशी युद्ध करता कामा नाही, पण माझ्याकडे काय लोकला झाल्याशिवाय राहणार नाहीये असा शत्रुघ्न बोलतोय.
आपण विद्वान पायी जिंकली आई कीर्ती नाही पाय माझिया.
आता आपल्याकडे जरी सामर्थ्य असेल याच्याशी युद्ध करावं आहे का नाही? कीर्ती होणार आहे का माझी? कीर्ती होणारच नाही. कोण म्हणतंय? ज्ञानी असेल त्याच्याकडे असते. भांडण कोणाशी करावा? आपल्या बरोबरीचा असावा, त्याच्याशी युद्ध करता आला पाहिजे, आपल्या बला समान असावा, तरच आपलं काहीतरी होणार आहे. नसता आपले काय होणार आहे? लोकलाज झाल्याशिवाय राहणार नाही, असं चित्रगुण बोलतो.
आईचा विचारी पड्याला वनारी तवा बोलायला हुआ तरी मनाच्या धुंदर होती तरी माझा मान हवा.
आता लवाने सांगितलं, आता जर माझा बाण तुम्हाला सहाय्य करता येते का त्याचा किंवा सावरा त्या बाणाला काय सामोरे जा. हे का नाही? युद्धच करायला आलं का नाही? आता युद्धाला पेटल्यानंतर बारीक मोठं बोलतं, भांडण भांडण आहे ना, तिथं गोड बोलणार आहे कोणी? जरी आपण त्याला पुढच्याला गोड बोलत तर ती शिव्या देतय किंवा आपल्यावर काय हातच उगारतय, तिथं होणार आहे का? म्हणून लवाने सांगितलं आता माझ्या बाणाला सामोरे जा, असा लव बोलू लागलेला आहे.
श्रीराम राम आयुष्य.
आता धनुष्याचा आता काय काढलं? धनुष्याला बाण लावलाय, कानडी ओढला आहे का नाही? कळलं पाहिजे ना आपल्याला, कशी वळली पाहिजे कानाडी की धनुष्य. धनुष्य तरी का म्हणलं असेल याच्याप्रमाणे? मला प्रश्न पडतोय आणखी बरं का, धनुष्य कुठला हेच कळलं नाही आपल्याला. हेच धनुष्य, ह्याच्यातून निघणारा शब्द पुढच्याच अंतःकरण भेदल्याशिवाय राहत नाही. मग कानामध्ये श्रवण करायचंय. मग आता हा धनुष्य कुठे बघ काढला गेलाय, लवणे बाण लावला, काय झालं पुढं?
ठाण मांडून या देवळे शत्रुघ्न सांभाळी आता पुढे निघाला कळाले विराध पडे पडियले.
लवणे सांगितलं धनुष्याला बाण लावलाय आणि हे चतुर्गुण आता सामोरे आणि या बाणाचं काय करतो बघा, समोर ये किंवा याचा प्रतिकार कर, असा लव ठाण मान आहे. कसं कसं आहे? रूप लावण्याची खाणी सांगितलं जाते ना. आपल्याकडे रूप बी नाही, ठाण बी नाही, मान बी नाही आणि धनुष्य बी नाही आणि बाण बी नाही आणि युद्ध करण्याचं सामर्थ्यही नाही, माझ्याकडे तर नाही आहे, पण सांगितलं गेलेलं आहे आता मला युद्धाचे समोर राहा, असा लव बोलू लागलेला आहे.
बाण भरताची गगनी मानवया दशा दिशा मेघनी दशा मेघनी गडगडाच्या हत्तीचा.
आता बाण सोडणार आहे, दाही दिशा, पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय, सगळीकडे आवाज आला. आपल्याकडे सगळीकडे आवाज येत नाही तो का? नाही येत. आपल्याकडे नुसतं अष्टगंध आहे, गोपीचंद आहे, बुक्का आहे, माळ आहे, हरिपाठ पाठ आहे, पण दाही दिशा दंदनात दंदन का मारा तुमच्या असा रोमांच उभारला पाहिजे. मग याच देहामधलं कर्म सांगितलं गेलेलं आहे आणि याच्यातले जे विकार आहेत ते मारायचे त्या बाणाने. मग दाही दिशा दणाणल्या का? लवणे फक्त धनुष्याला बाण लावल्या लावल्या, सगळ्या एकीकडे एकच आवाज झालेला आहे.
जेवी प्रजा दारा देवी निघिले
अंबरा.
कुमारा हडबड गाडी पय झाली.
अ, आता एक बाण सोडला जसा पाऊस पडावा असे सगळेचे सगळे बाण पडू लागले होता. एवढे त्याच्या सौमित्राला बघा भीती वाटू लागलेली. एकटा एवढा लहान असताना एवढे सगळे काय झालेले त्या बाण पडू लागले होते. जसा तो पाऊस पडावा गारांसारखा असे ह्या बाणांचा वर्षाव होऊ लागलेला आहे.
असं म्हणण्याच्या वेळी राजा इथे बोलला सुमित्रात्मज.
अच्छा.
एका गुरु या तुला साधा द्यायची विद्या दावी.
अ, आता या सौमित्रात म्हणजे म्हणजे लक्ष्मणाने विचार केला गेलेला आहे, हा सामान्य नाहीये, याचा गुरु बी सामर्थ्यवान आहे. हा नक्की याला या शिष्याला एवढं ज्ञान प्राप्त करून दिलंय, एवढा विद्यामध्ये युद्धामध्ये कुशल करून दिलेला आहे, असा हा सौमित्र बोलला गेलेला आहे.
रामचंद्र
पुढील वाचक पुढील वाचक संभाजी बडे, आपल्या गावाला आवर्जून आलेले, राहणार कसारी वाचक आणि सूचक.
भगवान की जय.